रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे विशेष कविता रसग्रहण उपक्रमात मी कवयित्री लेखिका सौ रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, मनपूर्वक स्वागत करते. आज रसग्रहणासाठी मी एक भूपाळी घेतली आहे. भूपाळीचे नाव आहे प्रभात झाली दिशा उजळल्या उठ शिवा शंकरा. कवी आहेत मधुकर कुलकर्णी. आपण आधी भूपाळी पाहूयात. प्रभात झाली दिशा उजळल्या उठ शिवा शंकरा, तुझ्या दर्शना अधीर सारी वसुंधरा सुंदरा, तुला वहाया पहा आणिली श्वेतवर्ण कमळे, पाय धराया मनी उतावीळ हिरवी बिल्वदळे, ओवाळाया नयनी सजल्या प्राणज्योती ईश्वरा, पहाट झाली दिशा उजळल्या उठ शिवा शंकरा, सुहास्य वदना शीतल गंगा मिरवे माथ्यावरी, पावन स्पर्शे चंद्रपाझरे मोहरुनी अंतरी, निळसर कंठी फणीवर रुळतो सोनहार साजरा, पहाट झाली दिशा उजळल्या उठ शिवा शंकरा. प्रसन्न होता प्रिय भक्ताला आत्मलिंग देसी, परिक्षोभता क्षणात एका प्रलयंकर होशी, लाघव तांडव तुझीच लीला कठोर करुणा करा, प्रभात झाली दिशा उजळल्या उठ शिवा शंकरा, शांभव सेवुनी आम्हा होऊ दे शुद्ध आत्मज्ञानी, निवृत्तीला बहर येऊ दे प्रवृत्ती राणी, प्रफुल्ल प्रज्ञा आंदोळू दे ज्ञानराज भास्करा, पहाट झाली दिशा उजळल्या उठ शिवा शंकरा, ब्रह्मा विष्णू हात जोडुनी पुढे उभे ठाकले, तुझ्या स्तुतीच्या जय जयकारे तिन्ही लोक कोंदले, मुके जाहले वेद बापुडे अगाध विश्वंभरा, पहाट झाली दिशा उजळल्या उठ शिवा शंकरा. कशी वाटली भूपाळी? भूपाळी हा एक मराठी पारंपरिक संगीत प्रकार आहे. देवाला पहाटे जागे करण्यासाठी भूपाळी गाण्याची महाराष्ट्रात सांस्कृतिक परंपरा आहे. सहसा भूपाळ्या ह्या भूप रागामध्ये बांधलेल्या असतात. रात्रीचा अंतिम प्रहर व दिवसाचा पहिला प्रहर या दरम्यानच्या काळामध्ये सृष्टी निर्माता पालनकर्त्याला भूपरागामध्ये पद्यस्वरूपातील स्तुतीची आळवणी करून जागविले जाते, त्याला भूपाळी असे म्हणतात. पेशवेकालीन नामांकित कवींनी रचलेल्या प्रसिद्ध भूपाळ्या आहेत. पैकी होनाजी बाळा यांची घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकरी वनमाळी वनमाळी, उठी लवकरी वनमाळी, उदया रवी नित्य आला. भूपाली हा कल्याण थाटमधील एक राग आहे. भूपाळीची वैशिष्ट्ये. भूपाळी साधारण पहाटेच्या वेळी गायली जाते. यात देवांची स्तुती असते. ती भक्ती आणि शांततेचा अनुभव देते. यामध्ये विविध रागदारींचा वापर केला जातो. विशेषतः ललित, भटियार, विभास. भू म्हणजे पृथ्वी आणि पाली म्हणजे रक्षण करणारी. त्यामुळे भूपाळी म्हणजे पृथ्वीचे रक्षण करणारी किंवा भूमीला जागवणारी असा याचा अर्थ होतो. श्रीकृष्णाची एक भूपाळी आहे. उठी गोपाळजी जाई धेनूकडे, पाहती सोंगडे वाट तुझी, लोपली हे निशी मंद झाला शशी, मुनिजन मानसी ध्याती तुझला. पांडुरंगाची एक भूपाळी आहे. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा, संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा, सोडा शेज सुख आता पाहू द्या मुखकमळा. अशीच एक सुरेख अप्रतिम अशी मधुकर कुलकर्णी यांची भूपाळी आपण पाहणार आहोत. पहाट झाली दिशा उजळल्या उठ शिवाशंकरा. श्रावण मास हा मोठा गूढरम्य काल आहे आणि या श्रावण मासाची अधिष्ठाता देवता म्हणजे साक्षात महादेव. यौवनाला धुंद करणारा आणि वार्धक्याला तारुण्याच्या तजेला आणणारा नटराज शिवशंकर. श्रावण मासाच्या विविध रूपात आपल्याला देवाधिदेव शिवशंकराचे दर्शन होते. मेघांच्या गर्जनेत शिवशंभूचा डमरू वाजतो.
असल्याचा आभास होतो. खवळलेल्या दर्यात महादेवाचे प्रलयंकारी रूप आपल्याला दिसते. उग्र आणि तितकेच मोहक असे या शिवमूर्तीचे रूप दर्शन आहे. या कठोर करुणाकराला प्रस्तुत भूपाळीमधून कवी मधुकर कुलकर्णी हे प्रबोधन गीत गात आहेत. पहाट झाली, दिशा उजळल्या, उठ शिवा शंकरा, तुझ्या दर्शना अधीर सारी वसुंधरा सुंदरा. हे शिवशंकरा, पहाट झाली आहे, दिशा उजळल्या आहेत, तू आता उठ, कारण तुझ्या दर्शनासाठी सारी वसुंधरा आता अधीर झाली आहे. तुझ्या दर्शनाशिवाय तुझ्या भक्तांचा दिवस सुरू होणार नाही. ही भूपाळी माझी आई चातुर्मासात रोज सकाळी म्हणायची. मी कॉलेजात होते, मी पहाटे उठून अभ्यास करायची व ती अतिशय मंजूळ आवाजात माझी आई देवासमोर बसून ही भूपाळी म्हणायची. काय प्रसन्न वाटायची ती वेळ. आई आईचा गोड आवाज, ही भूपाळी संपूच नये असे वाटायचे. आता ही भूपाळी सादर करताना सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. आई गाताना पक्षी चिवचिवायचे, दारातला मोगरा, जाईजुई जरा जास्तच सुगंध पसरवायचे असे वाटायचे. गोठ्यातले गाय वासरूसुद्धा हंबरून साथ द्यायचे. वाऱ्याची मंद झुळूक यायची आणि फार प्रसन्न वाटायचे. स्वर्गसुखच होते ते माझ्यासाठी. तुला वहाया पहा आणली श्वेतवर्ण कमळे, पाय धराया मनी उतावीळ हिरवी बिल्वदळे, ओवाळाया नयनी सजल्या प्राणज्योती ईश्वरा, पहाट झाली दिशा उजळल्या उठ शिवा शंकरा. पहिल्या कडव्यात श्रावणातल्या रंगांची बहार आहे. श्वेतवर्ण कमळ, हिरवी बिल्वदळ, झगझगीत पिवळ्या ज्योती अशी नयनरम्य, त्यात अपर्ण धवाला डोळे उघडताच दिसेल नयनरम्य आरास. शिवशंकराचा आवडता रंग पांढरा म्हणून त्याला श्वेतवर्ण कमळे वहावयास आणली आहेत. बेलपत्र पाय धरण्यासाठी उतावीळ झाले आहेत. काय सुंदर चेतना गुणोक्ती साधली आहे बघा कवींनी. हे शंभू देवाचे तुला, हे शंभूराजा, तुला ओवाळाया नयनांच्या प्राणज्योती सजल्या आहेत, तेव्हा आता तू निद्रेतून जागा हो. ह्या चराचराला तुझ्या भेटीची आस लागली आहे. सुहास्यवदना शीतलगंगा मिरवे माथ्यावरी, पावन स्पर्शे चंद्रपाझरे मोहरुनी अंतरी, निळसरकंठी फणीवर रुळतो सोनहार साजरा, पहाट झाली दिशा उजळल्या उठ शिवा शंकरा. ज्याच्या माथ्यावर शीतल अशी गंगा मिरवत आहे, विराजमान झाली आहे, चंद्रकोरीचा स्पर्श जटेवर झाला आहे, जणू सोन्याचा हार त्याच्या गळ्यात रुळावा असा सर्प गळ्यात शोभतो आहे. स्फटिकासम उदक जटेतून गंगेचे जुळजुळ वाहत आहे. दुसरं कडवं संपतं आणि आपल्या मनपटलावर एक प्रभावी चित्र कोरलं जातं. प्रसन्न होता प्रिय भक्ताला आत्मलिंग देशी, परिक्षोभता क्षणात एका प्रलयंकर होशी. लाघव तांडव तुझीच लीला कठोर करुणाकरा, पहाट झाली दिशा उजळल्या उठ शिवा शंकरा, तुझ्या दर्शना अधीर सारी वसुंधरा सुंदरा. भगवान शंकराच्या रूपाचं खरं आकर्षण त्याच्या आर्षबाह्य रूपाइतकंच किंबहुना त्याहून अधिक त्याच्या भोळ्या उत्कट स्वभावात आहे. प्रसन्न झाला तर तो आत्मलिंग काढून देईल आणि कोपला तर तो भस्म देखील करेल. त्याच्यात मधुर हास्य देखील आहे आणि उग्र तांडवही आहे. मधुकर कुलकर्णींनी या गीतात प्रलयंकर, तांडव, आत्मलिंग असे अनुनासिक नादमधुर शब्द वापरून गाभाऱ्यापर्यंत नेतात. शांभव सेवनी आम्हा होऊ दे शुद्ध आत्मज्ञानी, निवृत्तीला बहर येऊ दे प्रवृत्ती राणी, प्रफुल्ल प्रज्ञा आंदोळू दे ज्ञानराज भास्करा, पहाट झाली दिशा उजळल्या उठ शिवा शंकरा. या ठिकाणी जे शांभव शंकराला मागितले आहे ते कुठल्याही ऐहिक वैभवाचे नाही, तर आत्मज्ञानाचं जे मच्छिंद्र गोरख अशा सिद्धपुरुषांकडून निवृत्ती ज्ञानेश्वरांपर्यंत आणि त्याचा अंश आपणाला मिळावा ही सात्विक मनीषा त्यांनी धरली आहे. हे महादेवा, आम्हाला शुद्ध आत्मज्ञानी होऊ दे अशा प्रेमळ अशी प्रेमळ त्यांनी विनंती केली आहे. ब्रह्मा विष्णू हात जोडूनी पुढे उभे ठाकले, तुझ्या स्तुतीच्या जय जयकारे तिन्ही लोक कोंदले. मुके जाहले वेद बापुडे अगाध विश्वंभरा, पहाट झाली दिशा उजळल्या उठ शिवा शंकरा, उठ शिवा शंकरा, तुझ्या दर्शना अधीर सारी वसुंधरा सुंदरा. ब्रह्मा विष्णू तुझ्या पुढे हात जोडून उभे आहेत, उभे ठाकले आहेत. तुझ्या स्तुतीच्या जय जयकाराने तिन्ही लोक म्हणजे स्वर्ग, पाताळ आणि पृथ्वी हे दुमदुमले आहेत. तुझ्यापुढे सगळे वेद देखील मुके झाले आहेत. हे विश्वंभरा, पहाट झाली आहे, आता उठ आणि तुझं हे अद्वयानंद वैभव अंश मात्र तरी आम्हाला दे, जेणेकरून आमच्या ह्या मनुष्य जन्माचे सार्थक होईल. किती छान भूपाळी आहे पहा, शिवशंकरावर लिहिलेली. ईश्वर ईश्वरा साजरा भास्करा करुणाकरा विश्वंभरा शंकरा सुंदरा इत्यादी शब्दांमधून प्रस्तुत भूपाळीत यमक हा अलंकार अगदी छान रेखाटला आहे. आपणास माझे रसग्रहण कसे वाटले?
आज भूपाळी रसग्रहणासाठी घेण्याचे कारण हे काव्याचे प्रकार कुठेतरी लोप पावत चालले आहेत. भूपाळी, भारूड, पोवाडा हे कुठेतरी लोप पावत चाललेले काव्याचे प्रकार आहेत. ते परत परत सगळ्यांच्या वाचनात यावे म्हणून आज मुद्दाम भूपाळी हा काव्यप्रकार मी रसग्रहणासाठी घेतलेला आहे. मला मधुकर कुलकर्णी यांच्याबद्दलची वैयक्तिक माहिती मिळू शकली नाही, पण तरी देखील ही नितांत सुंदर अशी शिवशंकराची भूपाळी जी माझी आई गायची, अजूनही गाते, ती मला रसग्रहणासाठी घ्यावी वाटली. सुंदर असे श्रावण महिन्याचे अधिष्ठाता देवता शिवशंकर यांचे वर्णन असलेली ही भूपाळी आपणास कशी वाटली, याचे रसग्रहण आपणास कसे वाटले ते नक्की कमेंट करून कळवावे, लाईक करावे, शेअर करावे आणि हो, मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.